80% स्थानिक तरुण तरुणींना नोकर भरतीत प्राधान्य द्या, हा जो राज्य शासनाचा 1968चा शासन निर्णय आहे आणि 2008ला त्याच्यामध्ये एक सुधारित परिपत्रक राज्य शासनाने काढले की ज्यामध्ये उल्लेख केलेला आहे की ज्या काही नोकऱ्या महाराष्ट्रात निर्माण होतील, मग त्या शासकीय असो, निमशासकीय असो किंवा खाजगी आस्थापना किंवा कंपन्यांमध्ये असो, या सगळ्या ठिकाणी नोकर भरती करताना 80% स्थानिक मुलांचीच नोकर भरती केली गेली पाहिजे. यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे, स्थानिक म्हणजे जो पिढ्यानपिढ्या इथं राहतोय. मग नवी मुंबईमध्ये आमचा इथला स्थानिक भूमिपुत्र आगरी कोळी असेल, इथे मुंबईतून येऊन आज इथे राहणारा आमचा मराठी माणूस असेल किंवा पिढ्यानपिढ्या इथे राहणारा, पण तो 15 वर्षाचा त्याच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे, तो असा अमराठी सुद्धा असेल. नवी मुंबई कार्यक्षेत्रामध्ये कमीत कमी 3500 स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहेत, छोट्या कंपन्या, किमान 100च्या वर मोठ्या कंपन्या म्हणजे लार्सन अँड टुब्रो सारखी असेल, रिलायन्स सारखी असेल, अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या आहेत. या सगळ्या याच्यामध्ये या शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही 2 ऑगस्ट 2024ला आपलं बेलापूरचं कोकण भवन, इकडे कौशल्य आणि रोजगार विभाग आहे राज्य शासनाचं, ज्याचं मुळातच काम आहे की नवी मुंबईतल्या ज्या काही कंपन्या आहेत त्याची नोंदणी या कौशल्य आणि रोजगार विभागाकडे झाली पाहिजे, जेणेकरून या कंपन्यांमध्ये निर्माण होणारा जो रोजगार आहे त्याची माहिती रोजगार विभागाला कळेल आणि रोजगार विभागाच्या माध्यमातून ही भरती होऊ शकेल. पण आम्ही गेल्यानंतर दुर्दैव असं की कौशल्य आणि रोजगार काय जो उद्योजकता नाविन्यता विभाग आहे, असं खूप मोठं लांब लचक नाव आहे, ज्याचे मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा, हे डिपार्टमेंट कुठलंही काम करताना आम्हाला दिसलेलं नाही. त्यानंतर आम्ही उद्योग विभागाला 19 ऑगस्ट 2024 रोजी पत्र पाठवलं की या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगताना निश्चितपणे आनंद होतोय, मागच्या 2 दिवसात नवी मुंबईत रोजगार मेळाव्यांची प्रचंड स्पर्धा सुरू झाली. नवोदित इच्छुक आमदार, एक ऐरोलीतून 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत, जे इथे आता इम्पोर्ट झालेत बेलापूर विधानसभेत, त्यांनी नुकतंच घर घेतलंय. त्यांनी लोकसभेला का पदवीधर मतदारसंघाला बेलापूरमध्ये मतदान केलं. त्यांनी कमीत कमी 5-25 लाखाचे रोजगार मेळाव्याचे बॅनर लावले. हा भाग वेगळा की 25 लाखाचा तरी रोजगार मिळवून दिला की नाही. तुम्ही सगळे होता, तुमच्या कॅमेरातूनच मी पाहिलं. 2 दिवस अगोदर प्रेस नोट होती, आमच्या रोजगार मेळाव्यात 5,000 मुलांना नोकऱ्या मिळणार. दुसऱ्या दिवशी तुमच्याकडेच बातमी बघितली, 180 मुलांना अपॉइंटमेंट लेटर दिले. 5,000 वजा 180. दुसरा उद्योग मेळावा होता, प्रशासनातलं खूप मोठं नाव आहे, त्यांचाही रोजगार मेळावा अयशस्वी झाला असं मला कळलं. त्यांनी किती रोजगार दिले, 180चे आकडे ऐकून त्यांनी काही आकडेच दिलेले नाही, मी काही बातम्यांमध्ये वाचलेलं नाही. मूळ प्रश्न आहे लाखो मुलांच्या रोजगाराचा. हा 100, 200 आणि 500 मुलांच्या रोजगाराचा विषय नाहीये. 3,500 कंपन्या, मग त्या केमिकल कंपन्या असो, IT कंपन्या असो, मॅन्युफॅक्चरिंगच्या कंपन्या असो, सर्व्हिस इंडस्ट्री असो, बँका असो नवी मुंबईतल्या, या सगळ्या कंपन्यांमध्ये जो रोजगार आहे तो 80% नवी मुंबईतल्या मुलांना का मिळत नाहीये, हा मूळ प्रश्न आहे. बरं, त्या रोजगार मेळाव्यात security guard, office boy, delivery boy याच्या पलीकडे नोकऱ्या मिळतात का? जे इम्पोर्ट झाले ऐरोलीतून, 10 वर्ष सलग रोजगार मेळावे घेतात, सलग 10 वर्ष जर आपण रोजगार मेळावे घेता, आपण ज्यावेळी आमदार होतात, मग एकही मुलगा नवी मुंबईमध्ये बेरोजगार नसायला पाहिजे होता. तरी एकदाही पत्रव्यवहार करायची इच्छा होत नाही. आज घराघरात आपण गेलात तर रोजगाराची समस्या अत्यंत बिकट आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा मुद्दा लावून धरणार आहे आणि शेवटच्या मुलाला नोकरी मिळेपर्यंत आम्ही थांबणार नाही. आजच माझं कौशल्य विकास विभागाचे पवार म्हणून आहे, त्यांच्याशी आमचे लोणकर साहेबांच्या फोनवरून बोलणं झालं. आम्ही त्यांच्याकडे सुद्धा डेटा मागवलाय की आमच्या निवेदनानंतर किती कंपन्या आपल्याकडे रजिस्टर झाल्या, किती कंपन्यांना आपण पत्र पाठवलंय आणि किती कंपन्या रजिस्टर होत नाहीत म्हणून आपण नोटिसा पाठवल्या किंवा त्यांना कोर्टात खेचलं. निवडणुका जवळ आल्या की रोजगार मेळावे होणार, पण 1968 आणि 2008 सगळ्या पक्षांची सरकार होती ना या काळामध्ये. काँग्रेस राष्ट्रवादीचं होतं, सेना बीजेपीचं होतं. म्हणजे माझ्याकडे गंमत म्हणून तुम्हाला सांगतो, हे 2017चं बातमी आहे. ही सुभाष देसाई साहेब उद्योगमंत्री होते, जे आता उबाठाचे नेते आहेत. ते म्हणतात स्थानिकांना 80% नोकऱ्या देणे उद्योगांना बंधनकारक, अन्यथा आर्थिक सवलती बंद होणार. कुठल्या कंपनीची आर्थिक सवलत बंद केली सुभाष देसाई साहेब? आपण 5 वर्ष आपण मंत्री होतात, हिंमत आहे का आपल्या? या सगळ्या उद्योगांनी जमिनी महाराष्ट्रात येऊन सवलतीत घ्यायच्या, या सगळ्या उद्योगांनी येऊन मुद्रांक शुल्कात सवलत घ्यायची, पाण्यात सवलत घ्यायची, विजेमध्ये सवलत घ्यायची. 100% इथे तुम्ही रोजगार निर्मिती करताय, आम्हाला मान्य आहे, पण या सगळ्या गोष्टी शासन देतं म्हणून आपण करताय. उद्योग मंत्र्याला कणा असेल तर तो कणा दाखवावा, राज्य सरकारला कणा असेल तर तो दाखवा आणि त्या फटके आणा, यांच्या आर्थिक सवलती बंद करा. फक्त शासन निर्णय काढतात, कायदा होत नाही की 80% मुलांना नोकऱ्या द्या म्हणून. राज्य शासन याच्या संदर्भातला कायदा करत नाही. माझी ही सुद्धा मागणी आहे या माध्यमातून की या संदर्भातला कायदा झाला पाहिजे. या संदर्भातलं पत्र आम्ही देणार आहोत राज्य शासनाला आणि या निर्णयाचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार आहोत. आज हीच गोष्ट जाहीर करायला मी आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांशी आणि अर्थातच नवी मुंबईकरांशी संवाद साधतोय. पहिलं यश जरी लढ्याला आलेलं असलं तरी शेवटपर्यंत हा लढा आम्ही लढणार आहोत. 15 दिवसानंतर या लढ्याला अजून तीव्र स्वरूप येईल जर याची अंमलबजावणी 100% झाली नाही तर. महाराष्ट्र नवनिर्माण.